नमस्कार मंडळी, कशा तुम्ही? आजची रविवार सकाळ तुम्हाला दाखवतोय गणेश कोळी जिताडा हाताने चिंबोऱ्या वर फार्म या दाखवतो पुढे. तर मित्रांनो, असं सुंदर दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. मासेमारी, कोणता कोणता मासे या ठिकाणी असेल थोडं जाणून घेऊया. दादा नमस्कार, कुठून आला तुम्ही, काय सांगाल?
नमस्कार. बेलपाडा इथेच राहतो.
इथे जातात. काय नाव आपलं?
दयानंद म्हात्रे.
मात्रेजी. काय सांगाल, हे आपण समोर मासेमारी पाहतोय आणि हाताने पकडतो आपण, त्याच्याविषयी काय सांगाल?
हा 2 वर्षाचा जवळजवळ प्रोजेक्ट असतो.
हा,
इथं पाणी आतमध्ये घेतलं जातं समुद्रातलं आणि वाहतं पाणी असतं. त्याच्यामध्ये जी फ्रेश मच्छी आहे, पण अडवलेलं पाण्याची मच्छी नाही, चांगली मच्छी. त्याच्यामुळे इथे घेणारे ग्राहक पण अति पैसे देऊन पण चांगला मच्छी घेऊन जातात. आणि मच्छीचं तुम्ही बघा तर साईज वगैरे भरपूर मोठे असते. कधी कधी 10-10 किलोची जिताडी वगैरे, म्हणजे बारामोठी बोलतात ते वगैरे असतात. तिथं ताम वगैरे असते, मोठे मासे ते तिलापिया बोलतात ते असतात. आणि चिंबोरी तुम्हाला बघा क्रॅब ते पण असतात चांगले मोठमोठ्या प्रमाणात.
धन्यवाद दादा.
धन्यवाद. मग नाही तर मनात.
अशा प्रकारे मित्रांनो सुंदर शोधकार्य सुरू आहे fishing चं, मासेमारी अप्रतिम कार्य या ठिकाणी पाहायला मिळतं आपल्याला. गणेश कोळी तसेच पहा मित्रांनो, जबरदस्त, एकदम खतरनाक. पुन्हा एकदा सुंदर असा प्रयत्न त्यांनी सुरू केलेला आहे. मित्रांनो तुम्ही पाहताय गणेश कोळी. गणेश काय वर येणार? वर काय
आटापला बाजार
<laughs>
निघून आहे ना ते आता एक दिवशी निघून.
धरलान. भाऊ किती भेटतील?
तरी 2-3 पिशव्या भरायला लागतील.
हा,
बघूया आता किती भेटतात.
किती किलो?
10-15 किलो.
<laughs> क्या बात आहे. चला पुढे बघूया अजून.
मित्रांनो पहा,
अरे काय झालं माहितीये का,
सुंदर दृश्य, सुंदर वातावरण आणि समोर गणेश कोळी.
काही पाणी भरलं सगळा.
क्या बात है. सागर भाई, भीमेश भाई,
आलेले आहेत Ulhas kamathe,
गणेश खतरनाक, आजूजी आमचे दादा,
बकरा काउंटर त्यांचे. हे बघा, Ulhas kamathe आलेले आहेत बेलपडक्यात. आता काय मच्छी घेतील खायला.
नमस्कार.
नमस्कार.
क्या बात है. चला
अरे ये बघ कशी देऊलन.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी उल्हास दादा आलेले आहेत, तुम्हाला दाखवलं. आता ते कसे मच्छी घेतात विकत ते दाखवूया या.
नाही, एक काढा, बोलटी टाका, बोलटी.
सागरजी, कोणती मच्छी आहे, काय सांगाल?
काला मासा एक्का.
<laughs>
काय करता ते बघता कंचा मोठा आहे, कंचा छोटा आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
किती वर्षापासून आपण हे करताय मासेमारी आणि काय सांगाल?
22-23 वर्ष आले असतील.
हा
आणि मास सर्व मासे भेटतात तिथं.
हा,
जिताडा मासा, नेवी, केड्डी, बोईटा, सगळं सर्व वडा बिडा.
युट्यूबवर गणेश कोळीला ओळखता का तुम्ही?
हा, गणेश कोळी आमचा बेलपारकर आहे, फेमस आहे आमचा बेलपारकर.
<laughs> लाईक कमेंट केलं का, सबस्क्राईब केला का त्या चॅनलला तुम्ही?
हा, मग आम्ही 4K झालाय, 100K झालाय, सर्व झालाय.
<laughs> क्या बात आहे.
आमचाच रेकॉर्ड आहे बेलपारकरचाच.
आणि हे काय आहे, काय सांगाल इथे या ठिकाणी काय करता तुम्ही?
इथं काटा आहे वजन 700 रुपये जितारा 700 रुपये आहे, मासा 700 रुपये आहे किलो, आणि मिक्स असेल तर 500 आहे.
हा हम्म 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 हा हा, किलो. बरं. हा, ह्या ठिकाणी कुठून कुठून लोक येतात, काय सांगाल त्याविषयी?
इथून कमीत कमी बेलापूर, वाशी, आता हे बघा वाशीवाले आहेत तिथं, बेलापूर आहे, उरण, नागाव, केगाव, सर्व टोटल टोटल माणसं इथं येतात.
हा हा हा, ठीक आहे. हम्म हम्म.
हे बघा वजन म्हणा.
एक किलो बसला का? उचला यो.
मारा मारा फोटो मारा, फोटो मारा. आता उचलायला
ते नको बोलटाच नाही हिशोब त्यांनी.
घ्या बरा.
आता घ्या बाबा घ्या. आता कारले तुम्ही हात घालून तर मी काय करू? तो कवराचा नाही, तो कुणाचा येतो ना मी. हे बघा थोडं कमी असेल तर बघ, हे बघ नका त्याच्या.
किलो.
हे कोणतं आहे?
हे यांचं 1.5 किलो जास्त.
1.5 किलो जास्त आहे.
त्याला दाखवायचं आहे. हो बघा, मासा आहे.
असं धरायचा. तर मित्रांनो, आपण पाहताय, बस इथपर्यंत ठीक आहे, कारण तो हलतोय भरपूर. <laughs> जबरदस्त.
बारीक आता.
दाखव वर, वर दाखव.
बारके बारके आता.
तर मित्रांनो, फायनली आपले गणेश दादा बाहेर आलेत. कोणती कोणती मच्छी होती, काय काय पकडले, काय अनुभव सांगा.
मासे होते, जिताडे होते, त्याच्यामध्ये चिंबोरी होती, सकला होता, भरपूर मिक्स मावा, बोईस वगैरे मिक्स मारा होता, भरपूर मारा होता.
हा,
आणि आता डायरेक्ट निपटूनच टाकला, डायरेक्ट फिनिश करून टाकला मावरा. आता जे राहिले बोईस वगैरे ते पाहिजे.
नाही नको, पण गणेशाच्या हाताला पण लागलंय, चिंबोरी चावली आहे.
चावली बाई, चावली चिंबोरी. इथं पण, इथे एक चावली, इथे एक चावली, तीन चिंबोऱ्या चावल्या.
तर असे असे फार मोठे कष्ट असतात. फक्त मासे खाणाऱ्याला मजा येते, पण काढणाऱ्यालाच माहिती आहे काय कष्ट आहे ते.
काढणाराचा हाल काढणाऱ्यालाच माहिती, ते कोण नाही सांगू शकत.
तर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेन की आपण फक्त तिकडे बघू नका, स्वतः प्रत्यक्षात या, चॅलेंज करा, है ना, चॅलेंज चॅलेंज करा आणि मग जे काय ते काय सांगाल आपल्या दर्शकांना, काय सांगाल?
अनुभव घ्या, चॅलेंज करा आणि अनुभव घ्या. काय नाही, जरा कमेंट करताना आहे ना, फक्त विचार करून कमेंट करत जा, कारण जो खाडीत जातो ना त्याला परिस्थिती माहिती असतं. तुम्ही सांगता नेऊन सोडता टाकता या गोष्टी आहेत ना, या गोष्टी जो जाते ना त्याला विचारा, 2 मिनिटं बसून त्याच्याशी 2 मिनिटं बोलून बघा, तेव्हा तुम्हाला समजेल. निस्ता बोलून वरती सुक्यावर बसून समजत नाही ते खाडीत काय अवस्था होते ना, मला विचारा. जरा कमेंट करताना विचार करा आणि विचार करून रिस्पेक्टफुली बोला लोकांशी.
आपलं प्रेम कायम राहिलं पाहिजे आणि असंच सुंदर कमेंट करत राहा. आपले गणेश दादा खरंच एकदम अप्रतिम आहे. अजून ह्याच्यापेक्षाही सुंदर व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवू, पण आजची व्हिडिओ कशी झाली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला.